आणि सर्वजण आपण ऑनलाईन दिसणार आहात, तरी सर्वांना विनंती आहे की कृपया कोणी मधातून उठू नका. करुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध या देशाला बुद्ध धम्म देणारे राजा सम्राट अशोक, ज्यांनी आपल्या मुलाला वाढदिवसासाठी विद्यापीठ गिफ्ट केलं, असे ह्या देशाचे एकमेव सम्राट राजा चक्रवर्ती सम्राट अशोक. माता जिजाऊ, ज्या मातेने वयाच्या तेरा वर्षी आपला मुलगा या बहुजन समाजाच्या हिंदवी स्वराज्याच्या राज्यासाठी अर्पण केला, अशा महामाता राजमाता जिजाऊ. आणि ज्या जिजामातेचं स्वप्न मुलाने पूर्ण केले असे छत्रपती शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराजांनी जी इस्टेट उभी केली, जे साम्राज्य उभं केलं, ते सार्थक ज्या पुरुषांनी सांभाळलं असे धर्मवीर संभाजी महाराज, जनक छत्रपती शाहू महाराज. या देशाला, या बहुजन समाजाला शिक्षणाचे दारे उघडे करून देणारे महात्मा ज्योतिबा फुले, त्यांच्या धर्मपत्नी सावित्रीबाई फुले, त्या ह्या देशाच्या प्रथम शिक्षिका आहेत. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्या पुण्यामुळे, ज्यांच्या पुण्याईमुळे आज आपण इथं बसलेलो आहोत आणि हा कार्यक्रम ऐकत आहोत, असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सोळा तारखेला सांगितलंय, ये आज़ादी झूठी है, जन, जन देश की जनता झूठी है, देश की जनता भूखी है, असं ठणकावून सांगणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
भुकी आहे.
बाबासाहेबांचे मित्र डॉक्टर पंजाबराव देशमुख, ज्यांनी बाबासाहेबाला पदोपदी संसदेत मदत केली, असे सन्माननीय बहुजनांचे मंत्री, या देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख. ज्या संत महामंतांनी आपलं आयुष्य झिजलं असे सर्व संत, कवी, लेखक ज्यांनी आपलं आयुष्य या देशासाठी, ह्या राज्यासाठी दिले, या सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्रिवार अभिवादन. आणि आज आपण ज्यांची जयंती साजरी करतो असे महाकवी वामनदादा कर्डक.
बंधुजनो, वामनदादा कर्डक हे पूर्ण देशाला माहीत आहेत. वामनदादाचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बावीस रोजी एका खेडेगावात झाला. वामनदादाचं विशेष म्हणजे बाबासाहेब जिवंत असताना वामनदादा तरुणपणात होते. ज्यावेळेस ते तरुणपणाचे गायक होते, बाबासाहेबाची प्रत्येक चळवळ हे वामनदादा आपल्या गीतातून टिपत होते. बाबा वामनदादांनी बाबासाहेब संपूर्ण देशात पोहोचवले. बाबासाहेब फक्त वामनदादा फक्त महाराष्ट्रात गायन नव्हते करत. वामनदादा मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, कर्नाटका, आंध्रा, तामिळनाडूपर्यंत वामनदादा गेलेले होते. जवळपास अर्ध्या देशाला वामनदादा माहीत आहेत. आणि बाबासाहेबांची चळवळ खरोखर त्यांच्या गीतातून वामनदादांनी पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण देशभर पोहोचवली. वामनदादाच्या गीतामुळं बाबासाहेब म्हणायचे, आमच्या पुढाऱ्यापेक्षा एक शाहीर दहा लाखाचं परिवर्तन करू शकतो. आणि ती शाहिराची ताकद आहे आणि ही ताकद वामनदादांनी सार्थ करून दाखवली. मंडळी बोलणारच आहेत, परंतु एक शब्द असा सांगतो, बाबासाहेबांनी सांगितलंय, जी जमात आपला इतिहास विसरेल ती जमात इतिहास घडू शकत नाही. त्याच्यामुळं आपण या महापुरुषांच्या, या नेत्यांच्या आणि ज्यांनी या देशासाठी रक्त सांडलंय यांच्या जयंत्या साजऱ्या करायला पाहिजेत. त्यामुळंच आम्ही या जयभीम आर्मी या संघटनेच्या वतीने, मी या संघटनेचा बुलढाणा जिल्हा अध्यक्ष आहे, या संघटनेच्या वतीने ही तिसऱ्या वर्षी मी वामनदादा कर्डक जयंती साजरी करतो. मला आपलं सर्वांचं चांगलं सहकार्य लाभलेलं आहे आणि माझं बोलणं थांबवून पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. या कार्यक्रमासाठी आपण ज्या मान्यवरांना बोलवलेलं आहे त्यांनी आपलं फक्त आणि फक्त वामनदादा कर्डक यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त करावं. आमचे मित्र विश्रामजी पवार सर, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. विश्रामजी पवार सर.